अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहर पोलिसांनी शहर पोलीस स्टेशन हद्दीतील शिंगणापूर, संवत्सर, सुभाषनगर या ठिकाणी गावठी हातभट्टीवर व बेकायदेशीर दारू विक्री होणाऱ्या ठिकाणांवर छापा टाकून हातभट्ट्या उद्ध्वस्त करत जवळपास 1,12,500ची गावठी हातभट्टीची दारू तयार करण्याचे कच्चे रसायन व तयार दारूचा नाश केला आहे. सदरची कारवाई शहर पोलीस आज 29 जुलै 2025 रोजी सकाळच्या सुमारास केली आहे. सदर प्रकरणी शहर पोलिसांनी मंदाबाई बळीराम आहेर, राहणार मनाई वस्ती, शिंगणापूर, तालुका नानासाहेब कारभारी गायकवाड, राहणार मनाई वस्ती, संवत्सर, तालुका कोपरगाव, तसेच सुभाषनगर भागात रमेश पुंडलिक रेठे, राहणार सुभाषनगर, तालुका कोपरगाव यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. तसेच कोपरगाव शहर पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन दरम्यान पाहिजे आरोपी 1 व अजामीनपात्र वॉरंटातील 8 आरोपींना आज अटक केली आहे. सदरची कारवाई अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी विभाग शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार, उपपोलीस निरीक्षक Kopargaon Deepak Rothe, police head constable Deepak Rokade, Satish Kathe, Gopinath Kandalkar, Eknath Limbore, police constable Shrikant Kurhade, Prasad Salunke, Pravin Randhir, Ganesh Kakade आदींनी केलेली आहे.